विशेष अधिवेशन मराठा आरक्षणाच्या विषयावर बोलवण्यात आलेलं आहे. आमची सरकारला हीच मागणी राहील की मराठा समाज आणि श्री जरांगे पाटील ज्या मुद्द्यांवर त्यांचं आंदोलन करत आहेत ते सर्व मुद्दे व समाजाला सविस्तरपणाने त्याचं आरक्षण कसं मिळणार आहे. प्रत्येक वेळेस सरकार आपल्या बाजूने ही मांडणी करते की आम्ही टिकणारं आरक्षण देणार आहोत, पण विरोधी पक्ष म्हणून आम्हाला असं वाटतं की सरकार ही जनतेची फसवणूक करते आणि आता कुठेतरी फसवणूक थांबली पाहिजे. कारण का जो अध्यादेश आदरणीय मुख्यमंत्र्यांनी जरांगे पाटलांना दिला होता, ज्याच्यावरून जरांगे पाटलांनी आपलं आंदोलन सोडलं होतं, तर घरी पोहोचेपर्यंत, गावाकडे जाईपर्यंत त्यांना परत आंदोलनात बसावं लागलं. ह्याच्यावर सरकारनं आपली भूमिका स्पष्ट केली पाहिजे.